गुंतवणूकदारांना वित्तीय संरक्षण मिळावं तसंच सिक्युरिटीज मार्केटमध्ये होणाऱ्या अनधिकृत पैशांच्या व्यवहारांना आळा बसावा या दृष्टीनं शेअर बाजार नियामक संस्था सेबीनं आज काही उपाययोजना जाहीर केल्या. त्यानुसार SEBI नोंदणीकृत सर्व मध्यस्थांना एक सर संरचनात्मक आणि सत्यापित झालेला युपीआय ॲड्रेस दिला जाईल, जो ॲट the rate valid या हँडलसह वापरावा लागेल. या हँडलमुळे अधिकृत एजंट सहज ओळखता येतील, ज्यांच्या माध्यमातून लोक पैसे गुंतवू शकतील. या सर्व हँडल्सची सविस्तर माहिती सेबीनं आज जाहीर केली आहे. त्याशिवाय SEBI Check नावाचं एक टूलही विकसित केलं जात आहे. या टूलच्या मदतीनं युपीआय I D आणि इतर डिटेल्स यांची तपासणी करता येईल. केंद्र सरकारनं कच्चा खाद्यतेलावरील मूळ सीमा शुल्कात दहा टक्क्यांची कपात केली आहे. यात सनफ्लॉवर, सोयाबीन आणि पाम कच्च्या तेलांचा समावेश असून त्यांच्यावर आधी वीस टक्के असलेला सीमा शुल्क आता दहा टक्के करण्यात आला आहे. देशात खाद्यतेलांच्या किमती सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून वाढत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातही या किमती चढ्याच आहेत. त्यामुळे ग्राहकांवर पडणारा बोजा कमी करण्यासाठी सरकारनं सीमा शुल्क कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. देशात खाद्यतेलाच्या किमती यामुळे कमी होण्याची अपेक्षा आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.